महिलांसाठी आत्मनिर्भरतेची नवी दिशा, mofat pithachi girni yojana 2025. Nashik, Maharashtra. आजच्या काळात महिलांचे आर्थिक सक्षमीकरण अत्यंत महत्त्वाचे बनले आहे. या गरजेला ओळखून महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केल्या आहेत. यापैकीच एक अत्यंत उपयुक्त आणि महिलांना आत्मनिर्भर बनवणारी योजना म्हणजे mofat pithachi girni yojana 2025. ही योजना विशेषतः ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू महिलांना लक्ष्य करून तयार करण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांना स्वतःचा लघुउद्योग सुरू करण्याची आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याची संधी मिळेल. योजनेची मुख्य उद्दिष्टे आणि वैशिष्ट्ये. या योजनेचा प्रमुख उद्देश महिलांना उद्योजकीय क्षेत्रात सहभागी करून घेणे आहे. या अंतर्गत महाराष्ट्र शासन पात्र महिलांना पिठाची गिरणी, फ्लोर मिल स्थापन करण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरवते. ही गिरणी सुरू झाल्यावर महिला आपल्या गावात किंवा परिसरात धान्य दळण्याचे काम करून नियमित उत्पन्न मिळवू शकतात. यामुळे त्यांना इतरांवर अवलंबून राहावे लागत नाही आणि त्यांची आर्थिक परिस्थिती लक्षणीयरित्या सुधारते. योजनेसाठी पात्रता निकष. या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक महिलांनी खालील महत्त्वाचे निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. जातीय अट. ही योजना प्रामुख्याने अनुसूचित जाती SC आणि अनुसूचित जमाती ST प्रवर्गातील महिलांसाठी आहे. अर्जदाराकडे वैध SC ST प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. निवास संबंधी अट. अर्जदार महिला महाराष्ट्राची मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. यासाठी योग्य निवास दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट सादर करावा लागेल. बँकिंग अट. अर्जदार महिलेचे राष्ट्रीयकृत बँकेत सक्रिय बचत खाते असणे आवश्यक आहे आणि ते आधार कार्डशी संलग्न असावे. आवश्यक कागदपत्रे. योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत: आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचा दाखला, SC ST प्रमाणपत्र, रहिवाशी दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट, बँक पासबुकची प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, शिधापत्रिका, मोबाईल नंबर. आर्थिक सहाय्याचे स्वरूप. या योजनेअंतर्गत सरकार पिठाची गिरणी खरेदीसाठी लागणाऱ्या एकूण खर्चाच्या 90% रक्कम अनुदान म्हणून प्रदान करते. उर्वरित 10% रक्कम अर्जदार महिलेला स्वतः भरावी लागते. विशेष म्हणजे ही 10% रक्कम एकाच वेळी न भरता हप्त्यांमध्ये भरण्याची सोय उपलब्ध आहे, ज्यामुळे महिलांवर त्वरित मोठा आर्थिक भार येत नाही. उत्पन्नाची शक्यता. एकदा गिरणी सुरू झाल्यावर महिलांना दररोज धान्य दळण्याचे काम मिळते, ज्यामुळे त्यांना नियमित उत्पन्न मिळते. सामान्यतः एका पिठाच्या गिरणीतून दैनिक 500 ते 1000 रुपयांपर्यंत उत्पन्न मिळू शकते, जे परिसरातील मागणी आणि कामाच्या प्रमाणानुसार बदलू शकते. यातून महिलांना मासिक 15,000 ते 20,000 रुपयांपर्यंत उत्पन्न मिळवण्याची संधी मिळते, जे त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत मोठा सकारात्मक बदल घडवते. अर्ज प्रक्रिया. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया अतिशय सोपी आहे. 1. संपर्क साधा. सर्वप्रथम अर्जदार महिलेने आपल्या जिल्हा स्तरावरील महिला व बाल कल्याण कार्यालयाशी संपर्क साधावा. तेथे या योजनेसंबंधीची संपूर्ण माहिती आणि अर्ज फॉर्म उपलब्ध होईल. 2.
अर्ज भरणे. अर्ज फॉर्म काळजीपूर्वक भरून सर्व आवश्यक कागदपत्रांच्या प्रती जोडाव्यात. 3. अर्ज सादर करणे. पूर्ण भरलेला अर्ज संबंधित कार्यालयात जमा करावा. काही ठिकाणी स्थानिक पंचायत समिती कार्यालयातूनही अर्ज स्वीकारले जातात. 4. पडताळणी आणि मंजुरी. अर्ज जमा झाल्यानंतर संबंधित अधिकारी पात्रतेची तपासणी करतात. सर्व अटी आणि शर्तींची पूर्तता झाल्यास अर्ज मंजूर होतो आणि अनुदानाची रक्कम थेट अर्जदाराच्या बँक खात्यात जमा केली जाते. योजनेचे दीर्घकालीन फायदे. mofat pithachi girni yojana 2025चे अनेक दूरगामी फायदे आहेत. आर्थिक स्वावलंबन. महिलांना इतरांच्या आर्थिक मदतीची गरज न भासता त्या आत्मनिर्भर बनतात. घरबसल्या व्यवसाय. महिलांना घरकाम सांभाळून आपला व्यवसाय करता येतो, ज्यामुळे कामाचा आणि कुटुंबाचा समतोल साधला जातो. स्थानिक रोजगार निर्मिती. या व्यवसायामुळे स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी निर्माण होतात. ग्रामीण विकासाला चालना. गावांमध्ये धान्य दळण्याची सुविधा उपलब्ध झाल्याने ग्रामीण भागातील लोकांना शहरात जाण्याची गरज भासत नाही, ज्यामुळे वेळेची आणि पैशांची बचत होते. जीवनमानात सुधारणा. या योजनेचा लाभ घेतलेल्या अनेक महिलांनी आपले जीवनमान सुधारले आहे. यातून मिळणाऱ्या उत्पन्नामुळे त्यांच्या मुलांचं शिक्षण चांगले होत आहे आणि कुटुंबाची एकूण आर्थिक परिस्थिती सुधारत आहे. mofat pithachi girni yojana 2025 हे महिला सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. ही योजना ग्रामीण भागातील गरीब महिलांना स्वावलंबी बनण्याची आणि समाजात सन्माननीय स्थान मिळवण्याची सुवर्णसंधी देत आहे. जर तुम्ही या योजनेच्या पात्रता निकषांची पूर्तता करत असाल, तर त्वरित अर्ज करून या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या आर्थिक भविष्याचे दार उघडा.